हा रे. अय्यो. काय? फेकलं? बरं. कुठं आहे? हां, तू फेकायचं ना मग पिलू, तू फेकायचं ना. दे. दे. या लाईव्ह, कोण कोण लाईव्ह आहे? खाल्लं? खा खा, फिनिश करा. या लाईव्ह. काय खाल्लं? चॉकलेट खाल्लं? बॉल खाल्ला? <laughs> या लाईव्ह लवकर, लाईक करा. नवीन जे कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करा. पिलू फिनिश झालं आता. आता नाही, आता नाही हा काहीच.
पाणी.
पाणी प्यायचं? थांब, पाणी देते. या लाईव्ह. पाणी देऊ? धर पी. बस. भरलं पोट? या लाईव्ह, कोण कोण लाईव्ह आहे? हे खातो? जर फोडून देते हा. या लाईव्ह, लाईक करा. लाईव्ह या, जे कोणी नवीन असेल त्यांनी लाईक करा. या लाईव्ह लवकर, कमेंट्स पण करा, म्हणजे मला समजेल कोण कोण लाईव्ह आहे. खा खा मामा खा. छान आहे. पाडू का खाली? नो. या लवकर लाईव्ह. जेवण वगैरे झालं का तुमचं?
फोन. थांब ना, फोन पिलू, लाईव्हला आली मी, थांब नंतर देते हा. समीम हाय, जेवण वगैरे झालं का? नवीन असेल तर सबस्क्राईब करा. या लवकर लाईव्ह, अजून कोण लाईव्हला आले नाही. लाईक करा प्लीज. लाईक नाही आहे, लाईक करा. जेवण वगैरे झालं का तुमचं? का पिल्लू, हाय कर. कमेंट्स तरी करा ना, जे कोण कोण लाईव्हला आहे त्यांनी कमेंट्स करा. हाय, लाईक करा प्लीज, लाईक नाही केलेलं कुणीच. नाही, आता भांडणाचे वगैरे, आता भांडण कमी केलेत. जे आहे तेच मी दाखवत असते. भांडण असले तर भांडणच दाखवणार ना. सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी केलेलं आहे तुम्ही माझ्या. हो, मग मी तेच म्हणते, भांडणाचे व्हिडिओ मी भांडण करते का तर भांडण होते म्हणून भांडणाचे व्हिडिओ करत असते मी. छानच आहे मग तर म्हणजे. हो का? बघितलं नसेल व्हिडिओ तर आत्ता बघा, सगळे व्हिडिओ बघा. पिलू, बस इथं. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा. आणि माझे चॅनल मी त्या मी म्हणजे व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, मी चॅनल त्या म्हणजे आपलं छोटं मोठं काय घरातलं असतं तेच, आणि मी जे खरं आहे तेच मी व्हिडिओ काढून टाकत असते. तर आता तर मी बंदच केले भांडणाचे वगैरे व्हिडिओ. बहिणीच्या आणि माझे तर आहेत म्हणजे भांडण, म्हणजे आता जास्त मी तिथं जात नाही. आणि काही पिलू वाजू नको, गाणं नको लावू, खेळ तशीच सायकल खेळ.
मला असं म्हणायचं होतं, मी लाईक केले, तुम्ही माझ्या प्रश्न उत्तर द्या. हो हो, मग सांगितलं ना. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. आणि भांडणाचे व्हिडिओ काय खूप जण असं म्हणतात की नाटक आहे वगैरे, तर नाटक कोण कशाला करत सांगा. ज्यांना आहे म्हणजे करत पण असतील नाटक, असं मी म्हणत नाही नाटक नसेल करत, करत असेल. पिलो नको ना गाणं लावू. एकतर माझी तब्येत आज म्हणजे 3 दिवस झालं खराब आहे, आज जरा बरं वाटते आणि घरात मी एकटीच आहे बसून बसून मला असं करमत नाही आहे म्हणून उठले थोडंसं, म्हणलं लाईव्हला यावा तेवढंच नाही का, म्हणजे मन फ्रेश होईल म्हणून मी लाईव्हला आले. तुम्ही कुठून बोलताय ते सांगा, कुठून माझे व्हिडिओ बघतात. पिल्लू बस नीट हा खेळ. जेवण वगैरे झालं का तुमचं? लाईक करा प्लीज. लाईव्हला येते पण लाईक नाही करत. हो भाऊ, भाऊ ते सगळे झोपलेत पिल्लू, आता कोणी नाही आहे तिथं. ते सगळे झोपलेले आहेत, नंतर जाऊ आपण. हा बोला. कोण कोण लाईव्ह आहे कमेंट्स करा मला. लाईव्ह तर मी येतच नव्हते, म्हणजे मला खूप दिवस झाले मी लाईव्ह येतच नाही आहे. पिल्लू नको ना वाजू, मग माझा आवाज जात नाही तिथपर्यंत. एकतर मला जास्त जोरशात असं बोलूच वाटत नाही आहे, माझं गळा दुखतोय तर. आणि मला सांगा असं म्हणजे आता ज्यांनी कमेंट्स केले ते यूट्यूबला कितीतरी भांडणाची व्हिडिओ आहेत, असं नाही की मीच भांडणाची व्हिडिओ टाकते. त्यातले काही जण तर नाटक पण करत असतील, मला काय माहीत नाही. मी आपण सांगू शकत नाही काय, आपल्याला वाटतं की नाटक करते पैशासाठी, पण तसं काही नसतं. काय काय खरं खरं टाकते, काय कायला असं वाटतं की म्हणजे मी माझं मी सांगते, मला राग आला, रागामध्ये व्हिडिओ बनवले, टाकले, पोस्ट केले असं. तसं खूप जणांचं पण असू शकतं, कोण कोण नाटक पण करत करत असतील. आता माझा नवरा समजदार म्हणायचं की माझा नवरा मला मम्मीच्या घरी 2 वेळा घ्यायला आलता, भांडण वगैरे झाले पण आला घ्यायला. तसं माझ्या मोठ्या बहिणीचं नाही आहे, तिला नीट सांगितलं तरी पण भांडणच होते, चांगलं वाईट बोललं तरी भांडणच होते.
आता नवऱ्याचे भांडण पण झाले, मिटले पण. मी माझ्या नवऱ्याच्या घरी पण आली, इथं बसले पण. तीन चार म्हणजे 5-6 दिवस झालं माझ्या मनावरचे माझे भांडण बंद झालेत. पण बहिणीचं भांडण तर हाय सुरूच आहे. भांडण म्हणजे भांडण आम्ही करत नाहीत. म्हणजे मी तिकडे जातच नाही, तर जास्त काही प्रश्नच येत नाही. आता मी घरीच आहे. 3-4 दिवस झालं माझं दुखते, तर मी इथंच आहे मम्मीकडं. हे मम्मीकडे गेलेच नाही. वाजू नको ना पिलू. लाईक कोणाचेच लाईक नाही आहेत. लाईक तरी करा ना. आणि नवे काय व्हिडिओ बघत जा प्लीज माझे. बर खा. चल, जास्त कोण आता लाईव्हला येत पण नाही म्हणजे, आणि लाईक पण नाही येत, कमेंट्स पण नाही येत. मला लाईव्ह बंद करायला लागणार आहे. खा पिलू. अरे.
मी खाली वाली.
खाली पडलं, खाली पडलं. हम्म. हा देऊ पडन खाली, हे खा. चल जाऊ दे उगाच लाईव्ह. मी खूप दिवसांनी लाईव्ह आले तर कोणच लाईव्हला नाही येत. आले तर लाईक नाही आहे, कमेंट्स पण नाही आहेत. लाईव्ह मला बंद करायला लागणार आहे आता. लाईव्ह आहे त्यांनी तरी लाईक करा ना. 10 लाईव्ह आहेत आता सध्या, पण लाईक कुणीच नाही केलं. लाईव्ह येतेच जातेत, पण लाईक वगैरे करत नाही कुणीच. तर लाईक तर करा ना. शीतल हाय हाय. जेवण वगैरे झालं का? कुठून येत तुम्ही? मी लाईव्हला खूप दिवसांनी आले. खूप दिवसांनी मध्ये 3-4 महिन्यांनी तरी आले असेल लाईव्हला.